नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेत राहायला पाहिजे. तर आजचं काम बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आज कामला होतं की काल माल कटिंग करून ठेवला होता कॉलमचा, एक्स्ट्रा बार म्हणजे वरी चढवायचा होता, त्याला जुगेल मारलं होतं. म्हणजे ते सळ्या ज्या आहेत ना, 2 ते 1.5 मीटर सळ्या स्लॅबच्या वरी काढलेल्या असतात, त्याच्यानंतर अजून वरी वाढवायच्या असतात ना, तर त्या सळ्या आता कटिंग करून ठेवल्या होत्या. तर आता ते वरी घेऊन गेलेत. तर बघूया आपण काम चालू आहे का नाही आणि काय काय काम झालेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. ज्या सळ्या वरी चढवलेल्या आहेत आता तिथं काम चालू आहे का नाही ते पण बघूया. चला तर आज आलेलो आहे, आज आलो आहे तर आल्याला बघतो ते इथं सळ्या नव्हत्या, तर ते वरी चढून आता त्यांचं काम चालू आहे का नाही ते पण बघू आणि काय काय करायला लागल्यात आणि कसा काय कॉलम आहे ते पण तुम्हाला दाखवायचं होतं ना. तर कॉलमची सिस्टम कशी आहे, कॉलम कसं भरतात, काय केलं त्याला. तर चला जास्त न वेळ घेता आपण छोट्या गेटमधनं जाऊ. तर हे छोटं गेट आहे. तर काल माल कटिंग करून इथं ठेवला होता आणि आज चढवला वरी. लिपचा माल होता बहुतेक, लिपचा आणि याचा कॉलमचा. आपला पहिला स्लॅब बघा पडून गेल्या महिन्यात 19 तारखेला, 19/11ला हा स्लॅब पडला होता, 19/11/2024. दुसरा स्लॅब पडलेला आहे कधी माहिती आहे का? दुसरा स्लॅब 4/1/2025. तर ह्या सीड्या कमीत कमी मला वाटते 5 ते 6 इंचाचा टप्पा आहेत, 6 किंवा 7, त्याच्यावरही नाही. आता आपली पाण्याची टाकी बघा, ह्या इथं पाण्याची टाकी येणार आहे दोन्ही कॉलमच्या आत. म्हणजे दोन्ही कॉलम जे आहे ना, ते दोन कॉलमच्या इथपर्यंत पाण्याची टाकी राहणार आहे आणि खाली 7 फूट अशा प्रकारे टाकी राहणार आहे. एक गेट इथं आहे, ते बांबू लावलेत ना, तर इथून माल म्हणजे आतमध्ये घेण्यासाठी याच्या बाहेर सगळं खडी रेती सगळं बाहेर आहे ना, खडी आणि भुसा हे बाहेर आहे. तर त्याचा उपयोग त्याच्याने करतो. माणसं जास्त काय लावत नाहीत, 3 माणसं असतात. मग एक जण गाडी भरून घेऊन येतो आणि एक जण इथं त्याने वरी घेतो. इथं कप्पी आहे, मोटर लावलेली वरी, त्या मोटरनं. आणि मोटर पण 2 फेस आहे, असं 3 फेस नाही. हे बघा दुसरा स्लॅब भरून झालेला आहे. तर वरी बघा नवीनच प्लाय सगळं टाकलेले आहेत, त्याच्यासाठी पूर्ण एकदम क्लीन येते, एकदम फिनिशिंग एक नंबर.
सगळं हाताने माल बनवलेला आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, हे सॅम्पल टेस्ट होतात बॉक्समध्ये आहे ना, याचा बॉक्स असतो 5 बाय 5 का 6 बाय 6चा असा त्याचा बॉक्स असतो. तो एक कॉलम भरला तर त्याला एक कॉलमचा पूर्ण माल टेस्टिंगसाठी साईडला ठेवावा लागतो. आता ते 3 दिवसाचं असते, 1 दिवसाचं असते, 4 दिवसाचं असते, ते त्यांच्या ह्याच्यावर आहे. मग त्यानुसार त्याची कॅपॅसिटी असते. हो, तर इकडं कॉलम बांधायला चालू आहे. हा काल तर नव्हता, वरी चढवलेला याच्या एक्स्ट्रा बार. तर आता इकडे पण एक्स्ट्रा बार चढवायला घ्यायला लागलेत. इकडे दोघं जण आहेत, इकडे दोघं जण आहेत. तर माल वगैरे चढवलेला भरपूर काय, आणि पाणी तर पाहिजेच. स्लॅब भरून कमीत कमी 8-10 दिवस तर पाणी पाहिजे स्लॅबवर. हां, तर काल कॉलम बघा, काल कॉलम भरला होता खालचा. बघा भाऊ लोक सगळं जोरदार काम चालू आहे, काय खरं नाही. मला वाटतं या महिन्यात लवकरच स्लॅब पडतं काय की. हे कालच भरला होता आणि लगेच खोलून आज सकाळी परी घेतलं परत. आता हे एकदम टॉपचा हाईट आहे, ते आता भरणार आहे ते एकदम टॉप जो राहणार आहे तो लास्ट एंडिंग टॉप आहे. आणि तिथून पुढे अजून तुमचा कॉलम भीम सगळं येणार. मग त्याच्यावर ते रिंग लावलेत ना, त्याच्यावरी जाणार, मग त्याच्या रिंगच्या बरोबर तेवढं पूर्ण स्लॅब येणार. आता अजून एक हा कॉलम भरला आहे, दिसतोय का माल वगैरे? म्हणजे भरले 2 कॉलम किती दिवसात भरले? आज 6वा दिवस आहे. 6व्या दिवसात 2 कॉलम भरून बाकी कॉलमचं काम चालू आहे. आणि 1 2 हे तर तुम्हाला दाखवलं, 4 कॉलम ठोकले होते. 4 मधले काल याला भरला आणि लगे आज याला वरी चढवून लगे भरायला चालू केला. तर भरण्यासाठी बघा 1 2 3 4 5 घनश्याम निराकार, हा याचं नाव नाही माहिती, हा नवीन आहे. या दोघांचं पण नाव नाही माहिती. याचं काय निखिल, हा निखिल हसतो तो निखिल, हा विजय लाल टोपीवाला, लक्ष पण याचं माहिती नाही. बाबा नाव काय तुझं? नाव काय?
रमन.
रमन, त्याचं नाव रमन.
आता हा अजय, अजय आता बघा नुसतं खिळं, कॉन्ट्रॅक्टरचं नुसतं खिळं सरळ करत राहणार. आणि हे गुड्डू प्रकाश, गुड्डू प्रकाश, तिकडं अनिल वसंत आणि तिकडे दशरथ आणि सुग्रीम. सुग्रीम ना? 2, 4, 6, 8, 10, 12 माणसं आता कामावर आहेत. 12 माणसामध्ये दिवसभरात थोडं ना थोडं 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 काम पुढे होत जातं. तर पहिल्या दिवशी 4 कॉलम बांधलं होतं, त्याच्यानंतर तर 4 कॉलम 1, 2, 3, 4 हे 4 होतं, 1, 2 आणि 3, 3 कॉलम काल बांधलं होतं, 4 कॉलम काल पण बांधलं. आज बघा इकडं परत वरी चढवा घेतला ह्याला आणि आता परत इकडे घ्यायला लागलेत प्रकाश भाई. वो भी ना, हां वो आज किया ना. तर मग आता इकडे घेतलेलं आहे. कॉलम तर तसं भरपूर आहेत, 17-18 कॉलम आहेत. ऊपर चढा लिया ना, कल तो आधा बांधा था. तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे साईडवर आणि आपली साईडवर झालेलं आहे, बघू शकता. आता पाणी वगैरे मला थोडंसं बघावं लागणार. आता सगळेच लोक काम करतात म्हणलं आपण थोडंफार पाण्याकडे लक्ष देणं गरजेचंच आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवायचं होतं ना कसे याची फिटिंग केलेली आहे कॉलमची. हे बघा हे टायरवर हे जे आहे इथं लॉक केलेलं आहे इथं आणि हा चॅनल पूर्ण चावी लावून दोन्ही साईडनं. दोन्ही ना चारही साईडनं चॅनल आणि सिकंजा मारल्यात पूर्ण. हे बघ अशा सिकंजा मारल्यात. हे जे आहे ना ते हातोडून ठोकून हे फिट बसतं. अशा प्रकारे कॉलमची एकदम फिटिंग केलेली असते, म्हणजे जेणेकरून ते कॉलम पण आता तो त्याचं पूर्ण याच्यावर लोड आला आणि ते लोड आल्या पाय व्यवस्थित एकदम फिटिंग बसतं त्याच्यावर. आणि बाकी तर काय सिकंजा वगैरे मारल्यात म्हणून कॉलम काय हलायची शक्यता येणार नाही. कमीत कमी 3-3 इंचावर, 3-4 इंचावर सगळ्या पट्ट्या वगैरे मारलेल्या आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर उद्याच्याला बघूया अजून आपलं काम तर भरपूर आहे, रोजच्या रोज तुम्हाला अपडेट भेटत राहतील. आजच्या व्हिडिओत एवढं जेवढं दाखवलेलं आहे तेवढं तुम्ही आता समजलं असाल. ओके, चालतंय, बाय बाय.